अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दिव्यांग सेलचे राज्य कार्याध्यक्ष रामदास पाटील सुमठाणकर यांनी पक्ष सदस्याचा आणि त्या पदात सुद्धा राजीनामा दिलाय. आपल्यासोबत रामदास पाटील सुमठाणकर आहेत. काय सांगाल सर, गेल्या वर्षभरापासून जवळपास आपण राष्ट्रवादी सत्ताधारी पक्ष होता, आपण राजीनामा दिलाय.
देगलूर मुखेड या लेंडे मन्याड भागामध्ये मी सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. त्या भागात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, पुढच्या भविष्याच्या अनुषंगाने जो काही सेक्युलर पक्ष म्हणून त्या भागामध्ये विचारसरणी वाढते आणि त्या भागातले देगलूर शहर नगरपालिका आणि तिथले माझे सर्व नगरसेवक असलेले मित्रपरिवार सर्वांनी आम्ही बसून असं ठरवलं की आपण आपल्या शहराचे जे विचारसरणी, सांस्कृतिक रचना, त्या भागाचा अभ्यास या सर्व बेसवरती आपण काँग्रेस पक्षामध्ये आपण प्रवेश करू. त्यामुळं लवकरच आम्ही 3-4 माजी नगराध्यक्ष, 8 रनिंग नगरसेवक आणि 23 माजी नगरसेवक अशा पद्धतीनं आम्ही त्या भागातून काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलेलं आहे.
काल अजितदादा देगलूरमध्ये होते, अनेक जणांनी राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश केलाय. दादा स्वतः असे म्हणत की आपला पक्ष जो आहे तो फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा आहे.
हा, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे असं दादांनी स्पष्टही सांगितलेलं आहे. पण राष्ट्रीय पक्षामध्ये काम करतानाची एक वेगळी आनंद असतो, रचना वेगळी असते आणि काँग्रेसचा जो कार्यकर्ता आहे देगलूर भागामध्ये, बिलोली भागामध्ये, मुखेड भागामध्ये एक हाडाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत, त्यांना कुठंतरी पोकळी आणि निर्माण होती. त्यामुळे या भागातील सर्व, माझं लहानपण त्या भागात गेलं, शिकलो मी त्या भागात, नोकरी त्या भागात केली, म्हणून त्या भागातले सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना एक मोठ बांधून त्या भागामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं सामाजिक विकासासोबत दीन दुबळे गोरगरीब शेतकऱ्यांची सेवा करण्याच्या अनुषंगाने काँग्रेस ही व्यापक पक्ष आहे असं मला वाटलं. त्यामुळे आम्ही सर्वजण ग्रामीण भागातले 2 माजी ZP member आहेत, काही पंचायत समितीचे सभापती आहेत, काही मेंबर आहेत, आम्ही सर्वजण म्हणून त्या भागामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहोत.
सर, आपण जर बघितलं तर काँग्रेसला खरं तर गळती लागली, असं असताना तुम्ही सत्ताधारी पक्ष सोडून काँग्रेसमध्ये जाताय, काय भविष्य?
मोठा पक्ष आहे, कुठलाही पक्ष हा सहजासहजी संपत नसतो, कुठलीही विचारधारा सहजासहजी संपत नसते. त्यामुळं आत्ताच लोकसभेला काँग्रेसमध्ये पाहिला तुम्ही 15 खासदार निवडून आलेले आहेत. काँग्रेसचा मतदार हा शिल्लक आहेच, नाही म्हणता येत नाही. त्यामुळं काँग्रेस पक्षाची विचारधारा, पक्ष हा शिल्लक असतो. बघा, सत्तेकडे आणि सत्तेच्या प्रवाहाकडे जाणाऱ्यांची अनेक संख्या आहे, पण इकडेही जाऊन काम करण्यामध्ये जी वेगळेपण असतं ते वेगळेपण नक्कीच असणार आहे.
राष्ट्रवादी सोडली, नाराजी कोणावर?
कुणावरच नाही आहे. एक वेगळ्या ध्येयापोटी त्या ठिकाणी काम करण्याचा माझा मानस आहे. त्यामुळे एक मोठा ग्रुप माझा त्या ठिकाणचे माझे 18-20 नगरसेवक, ZP member, नगराध्यक्ष जे काही आहेत त्यांना घेऊन मला एक मोठं काम करणं आहे. त्या गावातलं स्थानिक मताचं विभाजन, त्या गावातलं राजकारण, त्या भागातलं राजकारण विचार करणं, त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष हाच पोषक आहे आणि त्या भागामध्ये त्यांचा पारंपरिक बालेकिल्ला आहे तो परत एकदा निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, हा सगळा पक्षप्रवेश सोहळा कधी होईल आणि कोण कोण उपस्थित राहणार?
परवाला 28 तारखेला सकाळी 11 वाजता नवा मोंढा मैदान देगलूर येथे भव्य पक्षप्रवेश सोहळा आहे. साधारणतः 15,000 लोकांची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. लोक येतील. प्रत्येक भागातून काँग्रेसमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, तेलंगणाचे कॅबिनेट मंत्री माननीय श्रीधर राव ते येणार आहेत. त्याचबरोबर तेलंगणाचे बाजूच्या तेलंगणाचे खासदार श्री शटकार साहेब येणार आहेत. कर्नाटकच्या सीमावरचे भाग खासदार माननीय खंड्रे साहेब येणार आहेत. लातूरचे खासदार माननीय काळगे साहेब येतील. अमित भैया देशमुख येणार आहेत. आणि हा सर्व पक्ष सोहळा या जिल्ह्याचे लाडके नेते, एक युवा नेतृत्व माननीय खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आणि शहरातील आमचे माजी नगराध्यक्ष माननीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार असतील, माननीय बालाजी शेठ रोहिलावर असतील, माननीय अविनाशजी निलमवार असतील आणि इतर सर्व, मग त्यामध्ये बिस्मिल्ला चेचा आले, मिरामुद्दीन भाई आले, मुफ्ती साहेब आले, अशा अनेक दिग्गज मान्यवर, तुळशीराम संगमवार मामा आले, अशा दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य असा हा पक्ष प्रवेश सोहळा आमचा होणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही तर राष्ट्रवादी सोडली, तुमच्यासोबत नगरसेवक, माजी नगरसेवक येतात, हे कोणत्या पक्षाचे आहेत आणि आगामी नगरपालिका आणि जिल्हा परिषदला त्याचा कसा फायदा होईल?
ते वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. मोठा गट हा राष्ट्रवादीतला शरद पवार गटांचा आहे. काही भाजपमधून येणारे पदाधिकारी आहेत, काही शिवसेनेतून येणारे पदाधिकारी आहेत, काही इतर घटक पक्षातले वेगवेगळ्या पक्षातले पदाधिकारी आहेत. त्यांची संख्या फार मोठी आहे. ती आम्ही परवाला सभेच्या ठिकाणी देऊ.
काय फायदा होईल? फायदा काय काँग्रेसला काय फायदा होईल?
काँग्रेस पक्षामध्ये जी गळती लागलेली आहे हे सर्व त्या भागामध्ये एकत्र येत असल्यामुळं प्रत्येकाची एक ताकद आहे आणि त्या ताकदीचा त्या त्या भागामध्ये मोठा फायदा होईल. संघटन वाढेल, लोकांना एक ऊर्जा मिळेल आणि प्रत्येकाला एक विश्वासू नेतृत्व म्हणून त्या त्या ग्रामीण भागातून, जिल्हा परिषद सर्कल, पंचायत समिती, नगरपालिकेतून त्या भागातून आम्हाला एक मोठी ताकद काँग्रेस उभारण्यासाठी मिळणार आहे.
निश्चित आपण बघतोय, हे होते रामदास पाटील सुमठाणकर ज्यांनी राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर आपले संवाद साधलाय. 28 तारखेला हर्षवर्धन सपकाळ यांच्यासह काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. यांच्यासोबत 3 माजी नगराध्यक्ष, 23 माजी नगरसेवक, 2 जिल्हा परिषद सदस्य असा मोजरा फौजफाटा जो काँग्रेसमध्ये जाणार आहे. Dnyaneshwar Londhe, TV9 Marathi, Nanded.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.